नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेच्या अटी शर्तीमध्ये कोणताही बदल होणार नाही असे आता सरकारने स्पष्ट केले आहे मित्रांनो. तर याबाबत नवीन नोटीससुद्धा आलेली आहे मित्रांनो. काय आहे ही नोटीस याविषयी थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद यांच्याकडून एक नोटीस करण्यात आलेली आहे. आपण दिनांक पाहू शकता मित्रांनो, 10 डिसेंबर 2024. विषय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत. मित्रांनो, उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. म्हणजेच मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा रील्स व्हिडिओद्वारे काही चुकीची माहिती दिली जात आहे मित्रांनो, आणि जनतेच्या किंवा महिलांच्या मनात गैरसमज होऊ नये म्हणून ही नोटीस काढलेली आहे मित्रांनो. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीची बातम्याद्वारे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. तर मित्रांनो, अशी ही महत्त्वपूर्ण अशी एक नोटीस आली होती मित्रांनो, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.